आजच्या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत खुसखुशीत, काटेरी आणि बिना भाजणीची झटपट होणारी 10 ते 15 मिनिटात तयार होणारी ही चकली बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला एक वाटी भाजलेली चण्याची डाळ मिक्सरला बारीक करून घ्यायची आहे. तर इथे आपण भाजलेल्या चण्याची डाळ मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला एक वाटी तांदळाचं पीठ घालायचं आहे आणि यामध्ये आपण थोडेसे एक चमचाभर असे तीळ घातलेले आहेत. आता यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. सुरुवातीला आपण यामध्ये हळद घातलेली आहे. आता लाल तिखट आणि चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालणार आहोत. हे सर्व मसाले ॲड केल्यानंतर आपण यामध्ये गरम तेलाचे मोहन घालणार आहोत. तर तुम्ही यामध्ये चकली मसालासुद्धा ॲड करू शकता, यामुळे चकल्या छान अशा टेस्टी बनतात. तर आता आपण यामध्ये थोडासा ओवासुद्धा घातलेला आहे. आता आपण यामध्ये गरम तेलाचे मोहन घातलेले आहे. आता चमचाच्या सहाय्याने आपल्याला हे तेल आहे ते पिठामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला हे पीठ आहे ते मळून घ्यायचं आहे. मळण्यासाठी आपल्याला गरम गरम पाण्याचा यूज करायचा आहे. कोमट पाणी असेल तरी देखील चालेल, पण थंड पाण्याने हे मिश्रण मळायचं नाही आहे. गरम पाणी आता आपण यामध्ये घालणार आहोत आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घेणार आहोत आणि हाताला सोसेल इतकं थंड झालं की आपण त्याचा पिठाचा गोळा मळून घेणार आहोत. इथे तुम्ही बघू शकता, छान असा आपण इथे याचा उंडा मळून घेतलेला आहे. आता आपण हा 10 ते 15 मिनिटासाठी छान मुरण्यासाठी ठेवणार आहोत आणि त्यानंतर इथे आपण चकली बनवून घेतलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता, छान अशी दिसायला अगदी सुरेख अशी चकली तयार झालेली आहे. आता ही तेलात सोडण्यासाठी अशा पद्धतीने झाऱ्यावरती आपण ही बनवून घेतलेली आहे. या पद्धतीने तेलात सोडण्याची ही खूपच सोपी ट्रिक तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. आता इथे आपण चकली छान तळूनसुद्धा घेतलेली आहे. गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत छान अशा क्रिस्पी या चकल्या झालेल्या आहे. याच पद्धतीने आपण सर्व चकल्या बनवून घेणार आहोत. चकल्या बनवताना गॅसची फ्लेम आहे ती आपल्याला लो टू मीडियमवरती ठेवायची आहे. गॅस फास्ट केला तर चकल्या आतून कच्च्या राहू शकतात. इथे तुम्ही बघू शकता, आपल्या सर्व चकल्या अगदी तयार झालेल्या आहे. आता आपण एक मोडून बघूया. इथे तुम्ही बघू शकता, हातामध्ये घेताच ही छान अशा कुरकुरीत झालेल्या आहेत. तुम्हीसुद्धा या पद्धतीने या चकल्या या दिवाळीमध्ये नक्की ट्राय करून बघा आणि तुम्हाला ही चकलीची रेसिपी कशी वाटली ती सुद्धा कमेंट्सद्वारे कळवायला विसरू नका. व्हिडिओ हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा. आता आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसह. तोवर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.